या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
Marathi भाषा गौरव दिन साजरा. तेलुगू भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालयम सोलापूर यांच्या वतीने मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. कविश्रेष्ठ कुसुमाग्रज जयंती व मराठी भाषा गौरव दिनाचे औचित्य साधून दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तेलुगू ग्रंथालयमध्ये कवी संमेलन आयोजित करण्यात आले. या कवी संमेलनाचे अध्यक्ष कविवर्य माधव पवार, प्रमुख पाहुणे डॉक्टर नसीमा पठाण, प्रमुख उपस्थिती ग्रंथालयमचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कमटम, सचिव तिप्पण्णा गणेरी व पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्रीनिवास कॅतम उपस्थित होते. प्रथम मान्यवरांच्या हस्ते तेलुगू तल्ली व कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी पूर्व भागातील प्रसिद्ध साहित्यिक प्राध्यापक वसंत सोमा यांनी ग्रंथालयमला पंच्याऐंशी पुस्तके भेट म्हणून दिली. सदरच्या कवी संमेलनात रेणुका बुधारम, प्राध्यापक नरेंद्र गुंडेली, रामप्रभू माने, संध्या धर्माधिकारी, वनिता घोडके गवळी, डॉक्टर प्रियंका महेंद्रकर, ओगन्ना देवनपल्ली, नागेंद्र माणेकरी, मयुरेश कुलकर्णी व चंद्रकांत यनगुंडी इत्यादी कवींनी आपल्या कविता सादर केल्या. ग्रंथालयमचे अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन कमटम यांनी आपल्या प्रस्तावनेत तेलुगू मराठी भाषेचे संबंध यासंबंधी आपले मत व्यक्त केले. प्रमुख पाहुणे डॉक्टर नसीमा पठाण यांनी आपल्या मनोगतात मराठी, तेलुगू व हिंदी भाषेचे संगम झाल्याचे व मराठी भाषेचे महत्त्व विशद केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माधव पवार यांनी मराठी भाषेची अस्मिता, कवितेचे व्याकरण व कवितेचे महत्त्व यासंबंधी आपले मनोगत व्यक्त केले. सदरच्या कार्यक्रमास ग्रंथालयाचे उपाध्यक्ष श्रीनिवास यनगंदुल, खजिनदार श्रीनिवास गाली, सदस्य शंकर चौगुले, प्राध्यापक गायकवाड सर, ग्रंथालयमचे ग्रंथपाल विजयलक्ष्मी गुडूर, पुरुषोत्तम बुधारम, विठ्ठल अंजनगावकर, मोहन साळुंके, भास्कर कोडम, नरेंद्र दारा, राजमौली कमटम व मु पूर्व भागातील रसिक श्रोते उपस्थित होते. कवींच्या सादरीकरणाला रसिकांनी भरभरून दाद दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कवी प्राध्यापक नरेंद्र गुंडेली व आभार प्रदर्शन कवयित्री वनिता घोडके गवळी यांनी मांडले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.